लोकभाषेत लिहावंसं वाटलं नाही, कारण लोकभाषा तुच्छ मानली जात होती. संस्कृत ही ज्ञानभाषा होती. संस्कृतचा अधिकार सामान्यांना नव्हता, म्हणजे ज्ञानाचाही अधिकार नव्हता. जातीभेदाच्या आजाराचं हे वर्तुळ ओळखून ज्ञानेश्वरांनी 9000पेक्षा जास्त ओळ्यांचं प्रिस्क्रिप्शन तेही आपल्या भाषेत लिहून लोकांना दिलं. जातीभेदाच्या आजाराचं मूळ प्रस्थानत्रयीच्या प्रामाण्यात मिळतं. संतांना त्यांचे विचार प्राकृतात मांडण्यासाठी प्रस्थानत्रयीचं प्रामाण्य मोडण्याचा केलेला विचार या प्रिस्क्रिप्शनचं मूळ होता. जातीभेदाचा आजार वेळेनुसार आणि काळानुसार वेगवेगळा होता. आताच्या काळाचा विचार केला तर या आजाराचे वेगवेगळे व्हेरियंट्स असतात. आजाराच्या तीव्रतेला त्या त्या काळातल्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितींचं वलय होतं आणि आजही आहे. पण त्यासाठी कोणत्याही काळातल्या, कोणत्याही प्रदेशातल्या कोणत्याही संताचं प्रिस्क्रिप्शन मात्र सारखंच होतं. हे प्रिस्क्रिप्शन देताना संत वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे सिद्धांत मांडत बसले नाहीत, तर ते मुळापर्यंत गेले. कारण त्यांना तो आजार कमी करायचा नव्हता, तर तो मुळापासनं पूर्ण बरा करायचा होता. जातीभेदाचा हा आजार दुहेरी होता. एकीकडे उच्चवर्णीय ज्या तीव्रतेने इतरांवर सामाजिक वर्चस्व लादत होते ना, तितक्याच तीव्र न्यूनगंडातून बहुजन मानसिक गुलामगिरी पाळत होते. काळाच्या ओघात आपण आता अशा स्थितीत आहोत जिथे दुहेरी हे विशेषण सुद्धा थिटं पडतं. हा न्यूनगंड दूर करण्यासाठी कोणत्याही संताच्या प्रिस्क्रिप्शनची जितकी गरज पडत नाही, त्याहून जास्त या जातीच्या अस्मिता दूर करण्याची आहे. जातीभेदाचा आजार संतांना जातीभेदच नको होता, मग तो न्यूनगंडातून आलेला असू दे किंवा अभिमानातनं. हाच त्या प्रिस्क्रिप्शनचा कालातीतपणा. देव हे श्रेष्ठत्वाचं परिमाण. जातीभेदाचा आजार दूर करण्यासाठी संतांनी स्वतःच्या कर्माला देव मानून सर्व कर्मकांड नाकारले. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत हा मूलभूत विचार मांडून मानवजातीला मानवतेकडे नेणारं संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन आज सगळ्यात जास्त गरजेचं आहे. कारण जातीभेदाचा हा आजार आता एक उच्च आणि इतर सर्व नीच असा उरलेला नसून आपण उच्च आणि इतर सर्व नीच असा झालाय. जातीभेद नाही तर जातच नाकारण्याचा संदेश आपल्याला या प्रिस्क्रिप्शनमधनं घ्यायचा आहे. जातीभेदाचं मूळ जात नाकारण्यात आहे हे आजच्या जातीभेदाच्या आजाराचं मूळ लक्षण संतांनी प्रिस्क्रिप्शन देण्याआधीच सांगितलं, पण आपण ते लक्षणही विसरलो आणि ते प्रिस्क्रिप्शनही. कालच्या आजच्या जातीभेदाच्या आजारावर संतांनी दिलेल्या प्रिस्क्रिप्शनची चर्चा करून जरी झाली असेल तरी या प्रिस्क्रिप्शनचं आपण काय करतो, त्यावर आपण औषध उपचार करतो का, हाच या विषयाचा गाभा होता. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे संतांनी दिलेलं प्रिस्क्रिप्शन हे कालातीत होतं. आजच्या आजारांवरही ते उपयुक्त आहे, पण त्या प्रिस्क्रिप्शनचं आपण काय केलं? समजेल अशा भाषेत असून सुद्धा आपण ते प्रिस्क्रिप्शन आचरणात आणलं नाही. त्या प्रिस्क्रिप्शनची फक्त पूजा केली. संत विचारांची पोथी झाली आणि याचाच फायदा समाजकांटकांनी घेतला. राजकारण्यांनी हे प्रिस्क्रिप्शन आपल्यासमोर फाडलं, चिंध्या केल्या. प्रत्येक चिंधीवर एकेका संताचं नाव लिहून त्या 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 जातीच्या लोकांना दिलं. इतकंच म्हणून थांबीन. धन्यवाद.